महाराष्ट्राचे कार्यक्षम गतिमान नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ नामदार अजितदादा पवार यांची महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच अहिल्यानगरमधील सर्व महायुतीचे विजयी झालेल्या आमदारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रशांत छायाबाई संभाजीराव गायकवाड, माजी जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, संचालक, जिल्हा सहकारी बँक अहिल्यानगर.
रविवारी मुंबई कामोठे ते पारनेर नगर रहिवासी संघातर्फे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील आमदार काशिनाथ दाते सर यांची पेढे तुला व आमदारपदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार आयोजित केला होता. ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रदेश अध्यक्ष अक्षय शिंदे, वसंतराव चेडे, विशुभाऊ औटी, राजाराम एरंडे, उद्योजक गोरख रोहकले, पंढरीनाथ उंडे, आर एस कापसे सर, भास्कर उचाळे, शिवाजी बेलेकर, लक्ष्मण डेरे, देवराम मगर, भाऊसाहेब कवडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार काशिनाथ दाते म्हणाले, माझ्या लाडक्या बहिणींनी भरभरून मदत केली, त्यांना विसरणार नाही. भविष्यात त्यांचे पंधराशे वरून एकवीसशे रुपये करायचे आहेत. तो निर्णय कदाचित नागपूरच्या अधिवेशनात होऊ शकतो. त्यासाठी मी सरकारच्या बाजूने आहे. कामोठे मुंबईकर नेहमी पारनेरच्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या पाठीमागे ताकदीने उभे राहतील. माझ्या स्वतःच्या जिल्हा परिषद निवडणुकीत कामोठेकर माझ्याबरोबर ताकदीने उभे होते. पेढेतुलाचे संतोष चौगुले व संजय आहेर यांनी आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्योजक धनंजय निमसे, जलिंदर खोसे यांनी केले. यावेळी अविनाश गोडसे, उद्योजक संतोष शिंदे, नितीन मुळे, समर येवले, अर्जुन आहेर, R S Kapse sir, doctor Navnath Jadhav, Rama Gadekar, Bhaskar Usale यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे कुंडलिक वाफारे, संजय आहेर, अर्जुन आहेर, एकनाथ आहेर, बाळासाहेब आहेर, संतोष चौगुले, धनंजय निमसे, मनोज कवडे, बनशी पगिरे, संदीप झिंजाड, योगेश पुंडे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.